नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शाळेत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या शुभचिंतन व आशीर्वाद सोहळा कार्यक्रम संपन्न. शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेश्वर येथे इयत्ता दहावी विद्यार्थ्यांच्या शुभचिंतन व आशीर्वाद सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजूभाऊ गातवे होते. प्रमुख उपस्थिती शाळेचे मुख्याध्यापक पविक सर, दोधेश्वर शाळेचे मुख्याध्यापक श्री आर आर कापडणीस सर, देविदास गोडे, नानाभाऊ गातवे, उपसरपंच कोळीपाडा नवनाथ भाऊ भांगे, ज्ञानेश्वर भाऊ. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने व दीप प्रज्वलाने करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांचा व सर्व गुरुजनांचा व शिक्षकेतर बांधवांच्या पेन्सिल व गुलाब पुष्प देऊन दहावीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी दहावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनी इयत्ता पहिली ते दहावी या वर्गात शाळेचे अनुभव व गमती जमती आपला मनोगतातून हा भाऊक होऊन व्याख्यान केल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कापडणे सर यांनी आपल्या मनोगतातून शिस्तीचे महत्त्व व यशस्वीच्या भावनाची सूत्रे सांगितले. मराठी विषयाचे शिक्षक दिनेश पवार सर यांनी परिसेका समोर गाताना न घाबरता परिसेका सामोरे जावे व यशस्वी होण्याबरोबर गुणवान व्हावे असे प्रतिपादन केले. वर्गशिक्षक दीपाली मॅडम यांनी परिसेच्या संदर्भित महत्त्वाच्या सूचना केले व शुभेच्छा दिले. इंग्रजी विषयाचे शिक्षक श्री मच्छिंद्र जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पगार सर, भामरे सर, देसले सर यांनी आपला मनोगतातून शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी मनोगत जयश्री लांगे, श्रावणी भांगे, दिव्या नागरे, पवन सोळंकी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी श्रीमती देसले मॅडम, गायकवाड मॅड म जगदाळे सर, कुंवर सर, शिंदे दादा आणि सोनजे दादा यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन दहावीच्या विद्यार्थी यांनी केले. सूत्रसंचालन कुमारी मायागात यांनी केले व आभार प्रदर्शन भुवनेश्वर गोडे यांनी केले व कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. रिपोर्टर आबाजी राऊत, नाशिक कळवणची रिपोर्ट.